सोलापुरातील होटगी रोड परिसरातील सुरवसे हायस्कुल परीक्षा केंद्रावर गुलाबपुष्प देऊन दहावीच्या विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं.
या स्वागत समारंभाला संस्थेचे अध्यक्ष राजकुमार सुरवसे, सचिव विजया सुरवसे, प्राचार्य उज्ज्वला साळुंखे, प्राथमिक विभागाचे दीपक डांगे, बालक मंदिर विभागाच्या धनिशा घंटे, पालक शिक्षक संघाचे विजयकुमार लोंढे आणि शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. Survase high school, Asra society, Hotgi road, Solapur, centre number तीस अठरा इथं पहिल्या दिवशी मराठी विषयाचा पेपर होता. सर्व विद्यार्थ्यांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं.
आमच्या संस्थेकडून, आमच्या सर्व शिक्षक बंधू भगिनींकडून मनापासून हार्दिक शुभेच्छा. सर्व विद्यार्थ्यांना एवढंच सांगणं आहे की तणावविरहित शांततेने आपण उत्तरपत्रिका लिहा. प्रश्नपत्रिका सर्वप्रथम वाचून त्यानुसार आपण आपल्या उत्तरांची संख्या ठरवून त्याप्रमाणे आपण क्रम ठरवून उत्तर लिहावेत. कुणीही टेन्शन घेऊ नका. सर्वांना मनापासून शुभेच्छा. पालकांनाही माझी विनंती असेल की कुणीही ताणतणाव घेऊ नका. वर्षभर मुलांनी खूप अभ्यास केलेला आहे, प्रामाणिकपणे अभ्यास केलेला आहे आणि कॉपी विरहित या ठिकाणी परीक्षा होणार आहे. कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार होणार नाही याची मी या ठिकाणी ग्वाही देते.
मला पेपरच्या आधी थोडीशी भीती होती, पण ज्या प्रकारे आमचं स्वागत झालं आमच्या शाळेत, सगळं सगळ्या शिक्षकांनी खूप सहकार्य केलं आणि एवढ्या आनंददायी पद्धतीने आमचं स्वागत करण्यात आलं, त्यामुळे जी मनातील भीती होती ती सगळीच गेलेली आहे आणि खूप छा चांगल्या पद्धतीत आमचा अभ्यास देखील झालेला आहे आणि मी खूप छान लिहू.
सुरवसे प्रशालेतील सर्व शिक्षकांचे सर्व मनापासून आभार, कारण आलेल्या दहावीच्या एस एस सी बोर्डमध्ये जे काय पहि विद्यार्थी आहेत आलेल्या त्यांचे स्वागत केले व त्यांना शुभेच्छा दिले व माझ्यातर्फेही सर्व मुलांना दहावीच्या हार्दिक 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 शुभेच्छा.